India T V nine news Maharashtra.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील दामले वस्ती मुळेगाव रोड येथील प्रज्ञासूर्य भीमराज बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली असून सालाबादप्रमाणे यंदाही विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करत आहोत. सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी सायंकाळी आठच्या सुमारास नूतन पदाधिकाऱ्यांची निवड संस्थेचे संस्थापक आकाशभाऊ मस्के यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख अक्षय मस्के, मनोज गोडसे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. या निवडीपूर्वी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सामूहिक बुद्धवंदना घेऊन सुरुवात करण्यात आली. मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आनंददादा चंदनशिवे व शिवराज जाधव, उपसरपंच मुळेगाव. अन्य पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्ष अमर खरात, उपाध्यक्ष अभिषेक सरवदे, स्वरूप बनसोडे, अनिकेत खरात, निलेश चव्हाण, प्रेमनाथ गायकवाड, हसन शेख, खजिनदार अजमेर शेख, कार्याध्यक्ष प्रकाश बनसोडे, सचिव खंडू गायकवाड, आकाश कांबळे, मिरवणूक प्रमुख सहदेव मस्के, महादेव कांबळे, अफसर शेख, अभिषेक पालिया, संजय गायकवाड, बुद्धभूषण खरात, सल्लागार अजय बनसोडे, वीर बनसोडे, मनोज मस्के, राकेश गायकवाड, प्रतीश बनसोडे, सनत बनसोडे यांची निवड करण्यात आली असून आलेल्या कार्यकर्त्यांचा पंचशील शेला घालून तर निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा पुष्पहार आणि पंचशील शेला घालून सत्कार करण्यात आला. शेवटी उपस्थित सर्वांना चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांचे आभार मंडळाचे नूतन अध्यक्ष अमर खरात यांनी मानले. Bureau report, India T V नाईनसाठी अजमेर शेख.